नमस्कार माझे शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजारभाव. चला तर मग व्हिडिओकडे वळूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेले एक शंभर क्विंटलची कमीत कमी दर भेटलेले पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटलेले सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेले तीन हजार क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेले पाचशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार आठशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. आवक आलेले अकराशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक आलेले एल एकशे एक हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटलेले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल. आवक आलेले अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर भेटलेले आहे सहा हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सहा सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे सतरा रुपये. पुढील बाजार समिती उमरेड जात आहे लोकल. आवक आलेले पाचशे सहासष्ट क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सहा हजार आठशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली तेवीसशे एकाहत्तर क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सात हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार ऐंशी आठशे रुपये. पुढील बाजार समिती औरोरा खांबाडा जात आहे लोकल. आवक आलेली चौदाशे सोळा क्विंटलची कमीत कमी दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार आठशे रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.